या भागातील महाराष्ट्र ख्रिस्ती संघाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय सुरेश ससाणे आज आपल्यासमोर आहेत. सर, आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहे, किती वर्षापासून हा कार्यक्रम आपण घेत आहे आणि या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे आपला?
गेली सोळा सतरा वर्षापासून हा कार्यक्रम आपण राबवतो आणि इथं म्हणजे आपल्या बोपोडी भागामध्ये सर्व म्हणजे सर्व पक्ष, सर्व मंडळ आणि सर्व जाती धर्मांना घेऊन हा कार्यक्रम राबवत असतो. आणि महाराष्ट्र ख्रिस्ती संघातर्फे हा कार्यक्रम आम्ही अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून राबवतो आणि सर्वात मोठं हा महोत्सव म्हणून आम्ही ते साजरा करतो. आणि या महोत्सवाच्या पाठीमागं खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आम्ही राबवतो त्या पाठीमागे आपले जे बोपोडीचे जे मेन मेन प्रमुख कार्यकर्ते आहेत, जे प्रमुख जे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सहकार्याने व त्यांच्या सपोर्टाने हा कार्यक्रम आज ह्यो साजरा करण्यात येतो. आमच्या बोपोडीमध्ये कोणची जातपात व कोणता धर्म हे काय नाही. आमच्या बोपोडीमध्ये इलेक्शन बी असले तर एक दिवसाचं इलेक्शन असतं, परंतु दुसऱ्या दिवशी जे आमचे जे बोपोडीचे जे लोक आहेत ते दुसऱ्या दिवशी एका टेबलावर व एका बंचावर सगळे बसलेले दिसणार. आणि असे संस्कार सगळे पुणे शहरात व संपूर्ण महाराष्ट्रात व संपूर्ण भारत देशामध्ये असो, सगळ्यांनी प्रेमाने, आनंदाने, खुशीने संपूर्ण एक आपण भारत देश एक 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 सर्व संघाने राहावं ही सर्व परमेश्वरकडे मी प्रार्थना करतो.
सर, आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले आहेत, पण आजच्या या पुरस्काराचं काय महत्त्व आहे आणि या पुरस्काराबद्दल आपण काय बोलाल?
सर्व धर्मीय सर्व लोकांना या सणाच्या दिवशी एकमेकांना बोलून हा जो कार्यक्रम करतात त्या कार्यक्रमामध्ये मला इतका आनंद येतो आणि आज त्यांनी माझा हा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी आहे. परमेश्वर कृपेने माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. एक्सरे आहे, ई सी जी आहे, सोनोग्राफी आहे, तज्ज्ञ डॉक्टर आहेत. तर या बोपोडीकरांना त्यांच्यासाठी मी काय काय करू नये, कारण ज्या गावातूनच माझा जन्म झाला, ज्या गावातूनच माझी आरती निघणार आहे, जिथे माझं मरण आहे त्या गावाच्यासाठी मी आता काय थोडीफार सेवा करू नये. जेव्हा ह्या येशू ख्रिस्ताने सांगितलं की आपल्याला जेव्हा काय करता आलं तर जरूर करा, प्रेमावर लोकांना प्रेम करा, दया करा, आपल्या जे काही कष्ट केलेलं आहे त्याचा फायदा इतरांना द्या. जेव्हा अशा गोष्टी आहेत तर त्या निमित्ताने मी असं ठरवलं की दरवर्षी ह्या ख्रिसमसच्या दिवशी की जेव्हा हे क्रिसमस संपतो त्याच्या पहिल्या आठवड्यात जानेवारीच्या महिन्यामध्ये सात दिवस E C G, X-ray, sonography आणि तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला हे आपण एक रुपये न घेता अगदी मोफत सात दिवस या गोरगरिबांना ज्यांना जरुरीचं आहे ते त्यांना मी या ससाणीने मला स्फूर्ती दिली आहे. आणि मी एवढंच सांगेल की अशी शक्ती येशूने मला द्यावी आणि असे मी सर्व लोकांच्यासाठी सदैव काहीतरी गरिबांसाठी करावं हीच माझी परमेश्वरचरणी प्रार्थना आहे.
आज आपल्यासमोर या ठिकाणी पुण्यनगरीचे उपमहापौर माननीय सुनीताताई वाडेकर या कार्यक्रमाच्या म निमित्ताने इथं आलेले आहेत.
अ, ताई, बोपोडी भागामध्ये विविध पक्षाची जा- सर्व आणि विविध जातीची लोक एकाच स्टेजवरती येतात आणि अ, फार मोठा या संदेश जातो, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज ख्रिस्ती समाज असेल किंवा ह्या भागामध्ये सर्व समाजांनी मिळून हा ख्रिश्चन समाजाचा सण आपण मोठ्या प्रमाणामध्ये अ, सर्वजण साजरा करत असतो. मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देते. असंच आपण हसून खेळून मनमेळावानी गुणे गोविंदाने राहूया आणि आपण प्रत्येक सण ह्या भारत देशामधलं आनंदाने साजरा करूया, हे सदिच्छा शुभेच्छा सर्वांना व्यक्त करते आणि नवीन वर्षाचं देखील तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
तर काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
राजकारणात पली पलीकडे एक माणुसकी एक महत्त्वाची असते आणि मला वाटतो ढोबळे साहेब आपण पालखी असू द्या, ख्रिस्त जयंती असू द्या, ह्याच्यामध्ये त्यांना वहिनी आज जे आपण पुरस्कार दिलेला आहे, एक योग्य व्यक्तींना पुरस्कार आदरणीय ससाणे साहेबांनी दिलेला आहे. पुढच्या वेळेस आपण जेवढे धर्मगुरू आहे ख्रिस्त जयंतीचे की त्यांना एक आपण मोमेंटो देऊया, हे समाजभूषण म्हणजे इतर समाजांना बी आपण त्यांना सामील करून घेऊया. म्हणजे जे धर्मगुरू आहे, मग हिंदू धर्मगुरू असन, ख्रिश्चन धर्म, बौद्ध धर्मगुरू असन, सर्व जातीना पूछो साधू की पूछ लियो ज्ञान. मनुष्य कुठल्या जातीचा बघू नका, त्याचं ज्ञान. आदरणीय विधितज्ञ आहे, डॉक्टर आहे, उपमहापौर आहे, या ठिकाणी सुंदर गायक आहे, पत्रकार आहे आणि ससाणे साहेब हे सगळे एकत्र आहे, एक आनंद आहे. आणि या आनंदाच्या क्षणीमध्ये मी ख्रिस्त जयंतीचा पुन्हा एकदा सर्वांना नाताळाच्या शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचे समृद्धीचे जावो.
सर, आज या ठिकाणी हा या स्टेजवरती अनेक मान्यवर उपस्थित होते, अनेक जातीचे लोक या ठिकाणी उपस्थित होते. असे कार्यक्रम या ठिकाणी बोपोडी सारख्या गावामध्येच होतात, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
जगाला प्रेमाचा आणि प्रीतीचा संदेश देणारे येशू ख्रिस्त यांच्या कार्यानिमित्त आज इथं जो कार्यक्रम ससाणे यांनी घेतलेला आहे, तर आपण पाहतोय की या स्टेजवर सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे, सर्व विचाराचे सर्व लोक एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी येशू ख्रिस्ती येशू ख्रिस्त जयंती साजरी केलेली आहे. हे जर सगळ्यांना एकत्र करण्याचा धागा जर कोणता असेल तो प्रीतीचा आहे आणि प्रेमाचा आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने येशू ख्रिस्ताचं तत्त्वज्ञान हे आचरणात आणण्याचं काम सुरेश ससाणे यांनी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने सर्वांना एकत्र घेऊन ते कार्यक्रम करून प्रीती काय असते, माणुसकीचा एक धागा काय असतो याचं तत्त्वज्ञान त्याने कृतीने केलेलं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो.
आज या बोपोडीसारख्या भागामध्ये आपण पाहतोय की अनेक अ, कार्यकर्ते एकत्रित येऊन हा अ, सण साजरा करतात. तर या ठिकाणी पुणेकर माझाच्या वतीनं या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो.